राज्य सरकार महिला सन्मानाचे गोरवे गात असतानाच एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी स्वतः मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बसमधून जबरदस्तीने उतरवून दिल्याची घटना समोर आली आहे दुसरीकडे मूर्तिजापूर शिवशाही बस बसमधूनही एका महिला अँकरला तिकीट न देता मध्येच उतरवण्यात आले या दोन घटनांनी एस टी व्यवस्थेतील गलफाडपणा आणि महिलांविषयीचा बेजबाबदार दृष्टिकोन पुन्हा अधोरेखित केला आहे तिरोडा अकोट बसमध्ये मध्ये काल वडाळे देशमुख येथील चार महिला बसल्या असता तिकीट मशीन बिघडल्याचे कारण देत वाहक आर आर वाघमारे यांनी त्यांना अमरावती जवळ जबरदस्तीने खाली उतरवले महिलांनी विनवण्या करूनही तीन जणींना रात्र अमरावतीत काढावी लागली विशेष म्हणजे यापैकी एक महिला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नातेवाईक असल्याची माहिती पुढे आली आहे आता मी गेल्या थोड्या वेळ आधी अमरावती वारणा मूर्तीचा पूरसाठी आम्ही बसली आता मी गेल्या सात वर्षापासून प्रवास करते म्हणजे माझं रोजचं अपडाऊन आहे आणि मी शिवशाही बसल्यानंतर जे कंडक्टर होते त्यांना मी तिकीट मागितली जसं सहज आपण तिकीट मागतो तशीच म्हटलं की मला तिकीट हवी आहे मूर्तिजापूरची आता तुम्ही मला सांगा या बस मध्ये मूर्तिजापूर कोल्हापूर ठाणा मग हे जर लिहिलेलं आहे तर मी ऑब्वियस याच्यात बसणारच मी जेव्हा तिकीट मागितली तेव्हा त्यांनी मला म्हटलं की ही मूर्तिजापूर बस थांबत नाही मग मी त्याला जेव्हा विचारलं किंवा का नाही थांबत तिथं लिहिलंय तर म्हणे पाटीपे मत जाऊ बोले आप बरं ठीक आहे मी तरी पण त्यांचं सहन केलं आणि सतरा रुपये देऊन मी तिकीट काढली बडनेरापर्यंत अमरावतीवरून बडनेरा तिकीट काढली आणि मग मी उतरून गेली जेव्हा मी ती पाठी पाहायसाठी रिटर्न गेली की मला वाटलं की कदाचित त्यांचं खरंच बरोबर असेल माझी चुकी असेल पण ती माझी चुकी नव्हती या फोटोमध्ये सरळ दिसत आहे की बा ती मूर्तिजापूर अकोला बस थांबते आणि त्यांनी ना थांबवली ना काही जेव्हा मी त्यांना विचारलं का हा काय प्रकार आहे की बा ही जर बस मूर्तिजापूरला थांबते तरीही तुम्ही थांबवत नाही आहे तर त्यांनी मला असं उत्तर दिलं की बोले आप या इसके अंदर मत बैठो कारण इसकी एसी खराब आहे सी स्लो आहे आता सी स्लो असो की कसंही असो मी तुला तिकीट देते ना तू मला पैसे घे तिकीट दे संपला विषय पण त्याला जेव्हा मी असं म्हटलं तेव्हा तो उद्धवून माझ्याशी वेगळा बोलायला लागलाय की अभि आप मुले कंप्लेंट करू आपण आहे असं कसं त्यांनी जे काही वायफड बडबड केले असेल त्याची त्याला त्याला त्याची चुकी ही का त्याला मी जेव्हा एवढी सांगते म्हणजे आता पंढरपूर वारली सुरू आहे तर त्याच्यात बस नाहीये इकडून तिकडून बस नाही बस भेटली मी शिवशाहीमध्ये बसली आणि ते तिथं त्या पाठीवर लिहिल्या असल्यानंतर ती त्यांनी बस थांबवली नाही आणि त्यांना जेव्हा मी म्हटलं की मग वरून ते त्यांना मी म्हटलं की मग कंप्लेंट करेल आपो करणार व करो असं तसं त्यांनी म्हटलं आणि माझ्या मागे मा चार पाच वेळा असा की बा त्या बसचा फोटो काढू नको आता जर मी जर आवाज उचलायचा असेल माझ्याजवळ जर काही प्रूफ नसेल तर तुम्ही सगळे कसे माझ्यावर विश्वास कराल मी जेव्हा फोटो काढला तेव्हा त्यांनी मला फोटोसाठी अडवला आणि तीन वेळा माझ्या मागे पुढे याच्यासाठी की बा हा असा सगळा प्रकार झाला आता तुम्ही सांगा लाडक्या बहिणीची मी तिकीट घेतली की बा मी अर्धी तिकीट दिली लाडक्या बहीण असल्या कारणाने आणि ते लोक असं म्हणतात की लाडक्या बहिणीचा असं म्हणजे तो छळ झाला छडच म्हणता येईल याला तुम्ही मला सांगा हा अन्यायच झाला ना म्हणजे आम्ही तुम्हाला अर्धी तिकीट देऊन म्हणजे आमचा सन्मान करताय आणि ते बस थांबत नाही मग आता याला काय जबाबदार कोण आता त्याच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे कारण त्याने तर त्याची चुकी दोन ते माझ्याशी रुटली लाडक्या बहिणीचा सा अपमान आहे सरासर सा। मूर्तीपूर तिला यायचं होतं आदल्या गाडीनं आम्ही आलो दोन तास आम्ही स्वतःच आणि पत्नी आणि मी आमच्या याची बडनेरला अमरावतीला गॅप पडली आम्ही पहिल्या बसमध्ये आलो कारण की प्रवासी यात्रा चालू आहे पंढरपूरची त्याच्यामुळे बसच नाही आहे आणि आम्ही शिवशाहीमध्ये मी सुद्धा आलो माझी पत्नी आली माझी पत्नी आम्ही येऊन पोहोचलो दुसऱ्या वेळेला फोन आला ते मी पण बसमध्ये बसलेली आहे ज्यावेळेस ते बडनेरला आली तिनं सांगितलं का मला कंडक्टरनं गाडीतून उतरलं शेख नावाचा कंडक्टर आहे त्या कंडक्टरने जे अन्याय केला मुलीवर कारण एक तर सन्मान आहे मुलींचा आणि ते शिक्षित मुलगी असल्यामुळे पाठी वाचली पाठी वाचून त्या बसमध्ये बसली त्या बसवर सरळ लिहिलं होतं अमरावती बुलढाणा मूर्तीच्या पुढं कामगा असं लिहिलं असताना त्याला जर विचारलं असतं या मुलीनं का हे थांबते का त्यानं म्हटलं असतं खराबखोरानं का हे गाडी मुद्याला थांबते तुम्हाला समजत नाही का शिक्षित मुलीला त्यानं अशी करून त्या माणसाने अपमान केला त्याच्यावर योग्य कारवाई झाली पाहिजे मी प्रधानपद सरनाईक साहेबांना विनंती करतो तुम्ही महामंडळाचे अध्यक्ष आहे तुमच्याकडे डिपार्टमेंट आहे तुम्ही त्या अशा कंडक्टरवर योग्य कारवाई करा जनतेला न्याय द्या कारण महिलावर अन्याय सगळ्यात मोठा अन्याय आहे याला वाचा बोलण्याकरता जनता रस्त्यावर उतरले राहिला नाही एकीकडे महाराष्ट्र परिवहन महामंडळाकडे अतिशय विश्वासाने सामान्य जनता बघत असताना आणि त्यातल्या त्यात ते महाराष्ट्र शासन खंबीरपणे लाडक्या बहिणीच्या पाठीशी उभं असताना एका बहिणीवर अशा प्रकारे जर अन्याय होत असेल तर निश्चितच हे फार म्हणजे ज्याचा जेवढ्या मोठ्या प्रमाणात निदेश नि निषेध करता येईल तेवढा कमीच आहे जर या म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जर अशा एखाद्या बहिणीला ठीक आहे आता दिवसाची वेळ होती ऍडजस्टमेंट झालं उद्या भविष्यात जर अशी अडचण निर्माण झाली आणि ती रात्रीची वेळ जर असली तर अशा वेळेस त्या मुलीने किंवा त्या स्त्रीने काय केलं पाहिजे याचा शासनाने आणि संबंधित अधिकाऱ्याने व्यवस्थित निवारा जर केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये प्रवासी संघटना आणि विविध संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार की तुम्ही त्या लोकांना उतरायला नव्हतं पाहिजे ते पर्याय तुमचा तुम्ही काढायला पाहिजे आम्हालाही मालूम आहे बरोबर आहे की नाही तुमच्या परिपत्रकानुसार एकच विषय आहे की तुम्ही जर हे मशीन मशीनमध्ये अडचण येतात आम्ही मान्य करतो येता तर आजपर्यंत आलेल्या आहेत पण तुम्ही साधं तिकीट त्यांना सोबत ठेवायला पाहिजे तुम्हाला ते ट्रेनिंग नाही तुम्ही नवीन आहात हा हे अडचण पॅसेंजरची नाही हे डिपार्टमेंट आणि तुमच्या दोघांमधला अंतर्गत विषय आहे बरोबर आहे वाघ भाऊ हे माझं म्हणणं आहे आता त्यांची तक्रारी आहे ते तुम्ही तुमच्या लेबलवर फोन घ्याल